अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ दाजीबा महाराज की जय. तर चला, सर्वांना माझा नमस्कार. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दागिने आपले स्वच्छ कसे करायचे. दागिने घाण झालेले असतात, ते दागिने आपण स्वच्छ कसे करायचे. अंधार पडला आहे कारण आत्ता सगळे कामावरून संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आत्ता मी व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळं अंधार पडला आहे. तर चला तुम्हाला दागिने स्वच्छ कसे करायचे दाखवते. मी गेल्या वर्षी दागिने स्वच्छ केले होते, त्यावेळेस मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुम्ही दागिने पॉलिश करून आणलीस का, कोण विचारत होतं काय दागिने नवीन आणलीस का, कोण विचारत दागिने पॉलिश करून आणलीस का. तर ते इतक्या छान पद्धतीनं त्याची चमक, त्याला चमक येत्या की खरंच तुम्हाला वाटेल की दागिने खरंच पॉलिश करून आणलेत असं वाटेल. मी हे दागिने काढून पण दाखवते तुम्हाला, म्हणजे आता ते किती कसे, आता त्याची चमक कशी आहे, ते किती घाण झाल्यात आणि धुतल्यानंतर ते कसे दिसतात ते पण तुम्हाला दाखवते. 2 मिनटं हे सगळं काढते मी कानातलं आणि परत व्हिडिओ चालू करते. तर हे बघा दागिने दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे कसे काळपट काळपट झालेत आणि धुतल्यानंतर पण बघा, हे रोज कानात असल्यामुळं जास्त काळपट काळपट वाटायला लागल्यात. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही सगळे दागिने. आता मी सगळे दागिने तुम्हाला माझे मी धुवून दाखवते आणि धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता की ह्याची चमक, आताची चमक पण बघू शकता तुम्ही. आणि धुतल्यानंतर हे बघा, हे ह्याच्यामधून इथं इथं कडेनं किती घाण जमा झाली आहे आणि हे ह्याची चकाकी पण बघा आणि नंतर धुतल्यानंतर ह्याची चकाकी ती पण बघा. तर तुम्हाला दाखवते, चला आपण बघूया कसे दागिने स्वच्छ करायचे. तर जास्त काही नाही लागत आपल्याला. हे बघा, ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी, थोडीशी हळद आणि थोडीशी वॉशिंग पावडर, आपण जी आपल्या कपडे धुण्यासाठी जी वापरतो ती पावडर, आणि थोडासा ही सनसिल्क शॅम्पू हा थोडासा वापरायचा आहे, हा काय संपूर्ण वापरणार नाही आहे मी. आणि तर चला तुम्हाला दाखवते. तर चला आता ह्या छोट्याशा भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आणि मगाशी मी एक वस्तू सांगायचं विसरले तुम्हाला. हे बघा, यामध्ये थोडंसं विम जेल पण मी घातलेलं आहे, अगदी थोडंसं. आणि हे सगळं ह्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडासा शॅम्पू. तर चला आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि त्यामध्ये हे सगळे दागिने घालून घेते मी.
हे बघा, हे सगळे दागिने यामध्ये घालते. तर चला, जास्त वेळ नाही, हे एक 2-3 मिनटं फक्त त्याला गरम करायचं आहे. तर आज सकाळीच यूट्यूबला मी एक बातमी ऐकली की पंढरपूर वारीतील आजींना आले दिव्य मरण. तर मरण हे कुणाला चुकलेलं नाही आहे. मरण हे प्रत्येकाला एक ना एक दिवस येणार आहे. पण ह्या आजी चालत वारी केल्यात आणि परत चंद्रभागेला आंघोळ करून येऊन परत फक्त तोंड धुवायचं निमित्त करून तोंड धुण्यासाठी गेल्यात आणि तोपर्यंत तिथं त्यांना मरण आलं. मरण हे प्रत्येकाला एक ना एक दिवस येणार हे तर निश्चितच आहे. पण पंढरपूरला पण खरं तर काशीच मानलं जाते. वारकऱ्यांसाठी पंढरपूर ही काशीच आहे. मग त्या काशीच्या ठिकाणी, त्यांच्या काशीच्या ठिकाणी त्यांना मरण येणं आणि ते पण एकादशीच्या दिवशी. असं म्हणतात की मोठी लोक असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी स्वर्गाची दारं उघडी असतात, मोक्षाची द्वारं उघडी होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो असं म्हणतात. ह्या आजी किती भाग्यवान आजी म्हटलं पाहिजे यांना, ह्यांचं किती भाग्य मोठं. ही गोष्ट त्यांच्या परिवारासाठी दुःखाची गोष्ट आहे. पण एकादशी दिवशी पंढरपुरात पायी वारी करून पंढरपुरामध्ये एकादशी दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून परत मरण येणं म्हणजे हे खरंच एक त्या आजींसाठी एक भाग्याचीच गोष्ट म्हटली पाहिजे. हे भाग्य प्रत्येकाच्या नशिबात नसतंय. तर चला आता आपण आपले दागिने कसे झालेत बघूया. गॅस बंद करते मी, पाठीमागचा कॅमेरा चालू करते. तर चला बघूया, भांडं खाली घेऊन बघूया आपण कसं कसं काय काय झाले जरा बघूया. तर बघू शकताय तुम्ही ह्याची चकाकी बघू शकताय तुम्ही. मगाची पण चकाकी आणि आत्ताची पण चकाकी नक्कीच बघू शकताय. थांबा, आपण सगळे एक एक दागिने काढूया बाहेर यातून. हे बघू शकताय. तर बघा तुम्ही, आता मी तुम्हाला स्वच्छ पण हे करून धुवून दाखवते. ना ब्रश वापरायचा ना काही वापरायचं आणि दागिने मात्र एकदम छान चमकवायचे. जरा इकडं कर कॅमेरा थोडा तिथे.
आणि यामध्ये खोटं काही नाही. समोर तुमच्या अगदी समोर सगळी प्रोसेस जी आहे ती मी तुमच्या अगदी समोर केली आणि तुम्ही 101% करून बघा. आणि ही स्वतः मी केलेलं आहे मी अगोदर पण, आणि हा याचा रिझल्ट खरंच चांगला आहे, म्हणून मला वाटलं की तुमच्याशी पण ही गोष्ट शेअर करावी म्हणून मी केल्या. तर थांबा, आणखीन एकदा धुवून घेते स्वच्छ. त्यात काय दागिने राहिल्यात का बघू. त्यातलं पाणी बघते खाली बेसिनमध्ये. तर तुम्ही बघू शकताय, जवळ तुम्हाला जवळ घेऊन दाखवते, हे बघा. आणि मी इथं बघण्यापेक्षा आताच कसं संध्याकाळ आहे त्याच्यामुळे जास्त प्रकाश नाही आहे, पण तुम्ही स्वतः करून बघा, खरोखर तुम्हाला रिझल्ट मिळेल. हे बघा, चमक बघा ह्याची. आणि फक्त 2च मिनिटात, आणि काही जास्त त्याला खर्चिक वस्तू नाही, काय नाही, आणि अगदी पॉलिश केल्यासारखे दागिने तुम्हाला मिळतील. तर बघितला तुम्ही आता आपण कशा पद्धतीने दागिने स्वच्छ केले ना, ब्रशचा वापर केला ना त्या दागिना घासाघासी केली, काही नाही केलेलं. फक्त आपलं थोडंसं वॉशिंग पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा विम जेल आणि थोडासा शॅम्पू, ह्या 4 वस्तू घालून एकच मिनिट फक्त गरम केलं आणि दागिने स्वच्छ झाले. हे बघा, तुम्ही बघू शकताय दागिने कसे चमकायला लागल्यात, बघू शकता. आणि तुम्ही हे मी धुतलेलं नाही आहे बघा, हे छोटंसं, कारण हे काढलं ना परत मला लवकर बसत नाही ते, त्याच्यामुळं मी हे धुतलेलं नाही आहे. हे धुतलेलं आहे बघा, हे कसं दिसायला लागले बघा, किती स्वच्छ दिसायला लागले. आणि तुम्ही पण घरच्या घरी दागिने स्वतः स्वतः पॉलिश करू शकता, कुठं पॉलिश करायला जाण्याची गरज नाही. ते पण दागिने गरम करूनच पॉलिश करून देतात. आणि तुम्ही आपण स्वतः जास्त पैसे न खर्च करता आपण घरातल्या घरात आपले दागिने स्वच्छ करू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि दागिने स्वच्छ झाले तसं वाटलं का, आणि हे तुम्ही स्वतःसुद्धा ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला तर कमेंट करायला नक्कीच विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर काही चुकलं असेल तर माफ करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ दाजीबा महाराज की जय.